आज आपला पूर्ण दिवस आपल्याला ट्रॅव्हलिंगच आहे आणि उद्यापासून आपला प्रॉपर जे पण आपण जिथे चाललेलो आहोत ते सुरू होणार आहे.
ओके. एत्रपेंडी नारायण गुल्ला.
बाई चालला फिरायला आता आठवडाभर.
काय
एकटा एकटा मी आता.
काय चला.
अरे ते डस्टबिन निघतील. हे नको नको.
काय पसार आहे रात्रीपासून धिंगाणा घातलेला आहे. रात्री सगळा गोला गेलाय. फिरायला जायची ना लोका एक महिना आधी पॅकिंग बस करतात, आमची रात्रीतून गेम करतो आम्ही.
रात्रीतून.
तर मित्रांनो कसा आहात? नमस्कार, स्वागत आहे आपल्या किरुच्या ब्लॉग्सवर. तर आज चाललेलो आहेत आम्ही ओडिसा जगन्नाथपुरी. भरपूर आहे ठिकाण फिरण्यासारखं. तर आणि पुढे कोण कोण आहे नक्कीच, तर माझ्या जोडीला दर्शन चाललंय सोडायला मला. तर चला जाऊया, आता टाइम पण झालाय, 7:30ची ट्रेन आहे. वातावरण कसं आहे, थंड आहे एकदम. किती भरले बघा, नात करते काय वाजायचं मग.
चाललंय बाईला सोडायला. चला.
मॉर्निंगचा सीन पण खतरनाक आहे आज. दर्शन भाई सोडायला येतो आज, जाऊ. त्याला पण गार वाटतंय, मला पण वाटतंय, पण मी तर पडलेच. तर आता डायरेक्ट नेरळलाच भेटू, बाकी कुठे भेटायचं नाही. गार तर मारलाय. चला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो नेरळ स्टेशनला आपल्याला भेटला प्रथमेश भाई. कुठे झालाय? सॉरी या कट केलं रे, हे मुक आहे बोलता नाही त्याला. तर आमचे शरद दादा आहे पहिले तर, आणि बाकी आपले निलेश दादा विरले. तर काका तुमचं नाव? पांडू मिसळ. हा ओके. तुमचा? ओके. इकडे इकडे दादू, तुझं नाव काय?
नवीन माली.
नवीन माली. इकडे इकडे झालंय, थांबा. तुमचं नाव बाई? इकडे इकडे नाव काय? धनेश भाई. दादूस तुझा? मयूर. मयूर भाई. चला एवढी अजून कोण आहेत का शरदा? कर्जतले.
अरे जगन्नाथपुरीवर आले रे.
उज्जैन वाले ते, उज्जैन वाले.
बरं बरं, तर आता हे जाऊन आलं, आम्ही जाऊन येतो आता. तर मित्रांनो, आमची ट्रेन पण आलेली आहे ना. हे बघा, एवढी जण आहेत आपली. फक्त हे दादा नाही. दादा, तुमचं नाव काय? दादा नवीन आहेत, बाकी आपली नेरलचीच पब्लिक आहे. नवीन नवीन आहेत हा. बाकी नवीन नवीन आहे, सगळी जुनी आहेत. तर चला आता जाऊया, प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आम्ही बसायला जागा भेटले. दादा इकडे बसलेत, बाकी जण इकडे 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 आहेत. अजून इकडे पण आहेत, निलेश दादा आहेत. से हाय. बाकी आहे, चालू आहे, खाना बिना चालूच आहे. आता काय नाही, मस्त की एन्जॉय करू, जाऊन येऊन मजा करू. काय दादा?
एन्जॉय.
एन्जॉय.
फुल एन्जॉय करणार, फुल फुल धमाका, फुल मस्ती होणार. On the way Odisha.
Odisha. आणि मी पण पहिल्यांदा चाललोय, बघूया प्रवास कसा होतोय ते. कंटिन्यू करा प्रवास, नक्कीच बघा आमचा. तर दादा नवीन आहेत आपल्या ब्लॉग मध्ये, बाकी सगळीच नवीन आहेत, फक्त शरद जुना आहे आणि निलेश दादा जुने आहे. मित्रांनो, आता पुण्यात आलोय आणि फोटोशूट, व्हिडिओ शूट ते चालत राहणार कंपल्सरी. हे बघा, इकडे बाकी मंडळी इकडे आहेत आपली. निलेश दादा इकडे आहेत. निलेश दादा, काय म्हणता मग, काय नियोजन आहे आजचा?
आज आपला पूर्ण दिवस आपल्याला ट्रॅव्हलिंगच आहे आणि उद्यापासून आपला प्रॉपर जे पण आपण जिथे चाललेलो आहोत ते सुरू होणार आहे.
ओके,
आपल्याला उद्या सकाळपर्यंत पोहोचायचं आहे.
बघू सकाळपर्यंत पोहोचायचे. आज निलेश दादा बोलतील तसंच आपल्याला जाणार आहे ना, ट्रेन पण तशीच जाणार आहे. तसं पण किती काय केलं तरी. चला आता बघू. आता सध्या शांत आहे वातावरण, अजून तर काय तालमेल नाही कोणाचाच काय.
आताचं वातावरण एकदम शांत आहे, पण रात्री काय हंगामा होईल, एकदम
शांत आहे.
रात्री हंगामा खूप वेगळीच मजा असणार आमची.
वेगळीच मजा. आणि
जाईल तिथं मजा नाही केली तर फायदा काय फिरून?
Enjoy.
Full enjoy.
Happy journey. कसं लागतंय?
मस्त.
मस्त का?
आम्ही
त्यांना चटपटीच्या पेक्षा भारी लागतो आंबा.
नाद करते का?
आपला डायरेक्ट गावरान आंबा डायरेक्ट, एक नंबर नाद डायरेक्ट.
गावरान आंबा एक नंबर, नाद नाही लाल मिरची मिरची लावून आम्ही आंबा खातो.
ही तर अजून सुरुवात आहे, अजून तर भरपूर काय आहे, रस्ताच भेटल. आज ट्रेन मध्ये सगळं बॅग खाली करतो. मित्रांनो, बोलता बोलता सोलापूर आला,
मग जेवण पण झाला आमचा, जेवण झाला मस्त.
जेवण पण झाला. हे बघ,
पोरांनो काय करायचं, दुपारी चालू
सोलापूरला आलोय, जेवण जस्ट झाला, त्याने दाखवला.
काय काय खाल्लं कारण आम्ही आलो बाहेर.
आताच आम्ही चिकन खाल्ला, भाकरी खाल्ल्या, सगळं खाल्लं. आता
हो मम्मी, लय भारी.
लय भारी सुकट खाल्ले.
कसा बस
सुकट पण खाल्ली, चिकन खाल्ला, अंडी खाल्ली, अजून काय काय सांगू तुम्हाला, काय काय खाल्लं, भरपूर काय काय खाल्लं आम्ही.
जाम खाल्ला काय बी. चला, लाईक करा, शेअर करा.
आता डायरेक्ट.
आता आजची रात्र पूर्ण ट्रेन मध्ये काढायची. आजचा दिवस रात्र सगळा.
गांधीजी बसल्या मग गांधीजी दाखवूया सोलापूरचा गांधीजी.
भारताचे राष्ट्रपिता बसलेत.
महात्मा गांधी सोलापूरला आलते वाटतंय.
कलबुर्गी जंक्शन, एत्रपेंडी नारायण गुल्ला. चला चालू झाला एत्रपेंडी. थांबले ट्रेन ही बघा, ही माणसं इकडे झोपल्या.
कलबुर्गी स्टेशनला आता आम्ही
कलबुर्गी
कलबुर्गी स्टेशन.
काय काय नाव आहे स्टेशनचे पण. आता इकडे आमच्या माणसाही वैताग दिलाय. गाई कर्जत तालुका गाजवायला घेतलाय. गाजू दे, गाजू दे, असू दे, ते तरी कधी गाजवायचं.
गणपती बाप्पा मूर्ती
तुझा सुख करता, तुझा दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वासावी कशी मी गाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. आली कशी महाराज वेल, कसा करता बसावा वेल, फुलं फुटाने खोबरणी केलं, साऱ्या प्रसादाची केली वेल, कर भक्षण आणि रक्षण, तुझ पिता तुझ माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझा सुख करता, तुझा दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नाव काढून गोंधळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलं ओलक साऱ्या घराचे, दिन येतील कारे.
सुखाचे सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता, तुझा सुख करता, तुझा दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता.
Like and subscribe. Only enjoy. Enjoy, only enjoy.
Chhatrapati Shivaji Maharaj की
गिरीशी करी किरीटा परी, गिरीशी करी किरीटा परी, लहरी भगवा ध्वज, लहरी भगवा ध्वज. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तारा दिनी लहरा करता शिवाजी राजा, तारा दिनी लहरा करता शिवाजी राजा.
गिरीशी करी
किरीटा परी लहरी भगवा ध्वज, गिरीशी करी किरीटा परी लहरी भगवा ध्वज. तारा दिनी लहरा करता शिवाजी राजा, तारा दिनी लहरा करता शिवाजी राजा. युगा युगाचा गडगंज घेऊन मराठा मर्द होऊन गुर्द, मराठा मर्द होऊन गुर्द, छातला शत्रूच्या भुजा, अरे छातला शत्रूच्या भुजा, उगवला तारा दिनी लहरा करता शिवाजी राजा.
हाती जंगी तलवार
घेऊन राणा कृष्ण स्वार, होऊन राणा कृष्ण.
जीवाचा आमचा जनार्दन दादा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा, आमचा जनार्दन दादा, जीवलग जीवाचा.
गला भरून घालतोय सोन, आहे त्याची शान, चर्चा ही गावागावान,
चर्चा ही गावागावान.
साईबाबांचा आशीर्वाद त्याला चांगलाच लाभला, साईबाबांचा आशीर्वाद त्याला चांगला
लाभला.
लागला न झाला सोन्याने सजला, ए चांगलाच लागला न सगळा सोन्याने सजला. ए जीवलग जीवाचा आमचा जनार्दन दादा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा आमचा जनार्दन दादा, जीवलग जीवाचा.
आजचा प्रवास कसा झाला?
आजचा प्रवास खूप सुंदर झाला आणि आता आम्ही जेवण वगैरे करून आता आम्ही झोपायचं हे करतो.
संन्यास घेतो झोपाचा.
झोपायचा संन्यास घेतो आता आम्ही. Good night, take care, sweet dream.
Good night. अजून काय तुम्हाला बोलायचे?
आजचा प्रवास खूप मस्त झाला आणि आम्ही खूप गाणी वगैरे बोललो.
हा, खूप एन्जॉय केली.
दादाचा गाणं सुद्धा आम्ही बोललेलो आहे आणि एकदम मस्त म्हणजे मस्त मजा आली. आणि आम्ही नॉनव्हेज सुद्धा खाल्लेला आहे प्रवासामध्ये आणि नॉनव्हेजमध्ये एवढी मजा आली ना का आपला
कोणी लॉलीपॉप, कोणी चिकन तंदुरी, भरपूर भरपूर असं काय आणलं होतं.
चिकन बिर्याणी, म्हणजे आपल्या आगरी आगरी पद्धतीचं जेवण आम्ही जेवलो. आम्ही हैदराबादमध्ये हैदराबाद बिर्याणी पण खाल्ली आणि आगरी पद्धतीचं जेवण पण जेवलेलं आहे.
कोणी चपाती आणलेली, कोणी भाकरी आणलेली, कोणी आपले सुकट आणली होती, जवळा.
भरपूर काय आणले. दादा, तुम्ही काय बोलू इच्छिता?
आता काही
बोलायचे, पण आजचा प्रवास आहे ना, असं झाला आम्हाला वाटलंच नाही का असं आम्हाला दगदग वगैरे वाटेल म्हणून असं काही वाटलंच नाही आम्हाला.
कुठे दगदग झाली, कुठे काय झालं.
मस्त आहे, पट्टेवर केलं झालो, काय वाटलंच नाही. पूर्ण दिवस एकदम भारी गेला.
तर मित्रांनो, आजचा प्रवास एवढाच होता. आता पुढचा प्रवास ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटेल. तोपर्यंत हा ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तर भेटू. हा, थांब, थांब.
नमस्कार मित्रांनो, आज खूप मजा आली आणि खूप छान वाटलं. आजचा प्रवास खूप आनंदाने गेला. तर सबस्क्राईब करा आपल्या मित्राला.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
समजून घ्या तुम्ही.
समजून घ्या.
समजून घ्या. आमची इंग्लिश म्हणजे आम्ही मराठीमध्ये शिकलोय, पण थोडं इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे. पण आमच्या भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे न्या, शेअर करा आणि बाकी तुम्हाला काय जमल तेवढं करा, पण करा काहीतरी.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आगरी.
जय महाराष्ट्र.
जय आगरी. चला, बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.